नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
माती लागल्या.
आज दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे.
आई माती याच्यावर धुतले की निघून जाते.
फुलांचे दरामध्ये आपल्याला बरेच दिवसापासून चढ उतार कायम पाहायला मिळते.
तिकडं दुकानाला धुणार.
तर आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला फुलांच्या दरावरती पाहायला मिळतात. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. जरबेराची आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणात जरबेराची आवक पाहायला मिळते. त्यामुळे दरामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण जरबेरासाठी पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंधरा ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये दहा रुपयापासून देखील आपल्याला जरबेराचे दर पाहायला मिळते. पिंक डीजी तसेच ब्ल्यू डीजीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक डीजी ब्ल्यू डीजीची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला घसरण पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. झेंडूची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये चौदा रुपयापासून देखील आपल्याला झेंडूचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता तर क्वालिटीनुसार झेंडूच्या दरामध्ये चढ उतार कायम पाहायला मिळते. तर काल झेंडूच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणात घसरण झालेली होती. परत आज आवक थोडीफार कमी झाल्याचा परिणाम, त्याचबरोबर थोडीशी वर्दळ देखील आपल्याला खरेदीसाठी ग्राहकांची पाहायला मिळते. त्यामुळे दर जे आहे ते थोडेफार सुधारलेले पाहायला मिळतात. शेवंतीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवंतीसाठी साधारणतः दर जे आहे ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीस ते पस्तीस रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये शेवंतीची आवक पाहायला मिळते. आस्टरची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आस्टरसाठी साधारणतः दर जे आहे ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील आपल्याला आस्टरचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता तर क्वालिटीनुसार आस्टरचे दर जे आहे ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. बिजलीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बिजलीसाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून बिजलीचे दर पाहायला मिळतात. पासलीचे क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पासलीसाठी चार रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये दोन रुपयापासून देखील आपल्याला पासलीचे दर पाहायला मिळतात. गुलछडीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे ते सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून गुलछडीचे दर पाहायला मिळतात.
झेंडूची आवक पाहू शकता तर चांगल्या क्वालिटीमध्ये कलकत्ता झेंडूसाठी साधारणतः दर जे आहे ते चोवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापासून देखील आपल्याला कलकत्ता झेंडूचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबच्या क्वालिटीनुसार साधारणतः एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबासाठी पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबासाठी वीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. कलर गुलाबची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कलर गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते शंभर रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये साठ रुपयापासून देखील आपल्याला कलर गुलाबचे दर पाहायला मिळतात. जिप्स फुलाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जिप्स फुलासाठी साधारणतः पन्नास ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील आपल्याला जिप्स फुलाचे दर पाहायला मिळतात. लाल आयोडाईज गुलाबची क्वालिटीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लाल गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते शंभर ते एकशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापासून देखील आपल्याला लाल गुलाबचे दर पाहायला मिळतात. डबल स्टिक गुलछडीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डबल स्टिक गुलछ गुलछडीसाठी साधारणतः दर जे आहे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात.